कबनूर गावची वाढती लोकसंख्या व नागरी वस्ती या कारणामुळे गावामध्ये विविध ठिकाणी काही लोकांनी अतिक्रमण करून राहिले, ते या गावच्या धोक्याचे असल्यानं त्यातच गायरान गट नंबर 682मध्ये बाहेरील काही लोक छोटा मोठा व्यवसाय करण्यासाठी येऊन त्या ठिकाणी आपले बस्तान बसवण्याचा प्रयत्न करीत होते. हीच बाब या ग्रामपंचायत उपसरपंच सुधीर लिगाडे यांच्या लक्षात आल्यानं आणि ग्रामपंचायतीमधील इतर सर्व सदस्य, सरपंच सुलोचना कट्टी, ग्रामविकास अधिकारी यांना माहिती देऊन तसेच त्यांना विश्वासात घेऊन सदरील अतिक्रमण काढणं संदर्भात चर्चा केली. त्याचप्रमाणे आज रोजी त्यांनी या गायरांमध्ये झालेलं अतिक्रमण जमीनदोस्त केलं. त्या जागेवर परत कुणीही अतिक्रमण करू नये याची खबरदारी घ्यावी अशी सूचना दिली. त्यामुळे सुधीर लिगाडे व ग्रामपंचायत सदस्य यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. या कारवाईत विष्णू सुतार, अनिल हेगडे, अवधूत साठे, सचिन पाटील, शब्बीर संधी, इतर ग्रामस्थ, कर्मचारी उपस्थित होते. लोकप्रतिनिधी व नागरिकांनी शासकीय जागेवर तसेच रस्त्यावर अतिक्रमण झालेली आहे तसं निदर्शनास आणून दिल्यास त्या ठिकाणी तात्काळ कायदेशीर मार्गाने अतिक्रमण काढण्यात येईल असं ग्रामविकास अधिकारी संजय बर्डे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना मत व्यक्त केलं. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.